सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता.
राजकारण मी पद्मश्री विखे पाटलापासूनच पाहिलं, परंतु नवीनच एक शब्द आता ऐकायला येऊ राहिला का प्रवरा परिसरात दहशत आहे, दहशत आहे, असं शेजारचे आजूबाजूचे लोक येऊन इथं सांगतात. पण मला नाही आठवत इथं कधी दहशतीचं वातावरण आहे. कारण गेल्या 75 वर्षात पद्मश्री असतील किंवा पद्मविभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील किंवा आता त्यांचे चिरंजीव राधाकृष्ण विखे असतील किंवा नवीन आता जे नेतृत्व आहे तरुणांचं सुजयदादा विखे पाटील, अगदी सगळ्यांशी हसून खेळून आणि सुखदुःखात सामील होणारं ते कुटुंब आहे. गेल्या जवळजवळ म्हणजे मला कळतंय, माझा जन्म जरी 50चा असला म्हणजे ज्या दिवशी संविधान लागू झालं देशात, ज्या ज्या वर्षी त्या वर्षातला माझा जन्म आहे. परंतु अगदी लोकशाही प्रक्रियेप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पंचायत राज कायदा आला तेव्हापासून आजपर्यंत या परिसरात ग्रामपंचायती, सोसायट्या पद्मश्रीनीच काढल्या या भागामध्ये. आणि सहकाराचं जाळं पहिली सोसायटी लोणीत झाली, आमची सोसायटी महाबळेश्वरची त्याच काळात झाली आणि पहिला महाराष्ट्रातला सहकारी साखर कारखाना त्यांनी काढला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जीवन बदलून गेलं नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललं. आज महाराष्ट्रात कोऑपरेटिव्ह पद्धतीनं 200 कारखाने उभे राहिले आणि त्याच्यामुळे मोठी रोजगार निर्मिती ग्रामीण भागात झाली. मी असा नारा ऐकला आमच्या काळात त्या की गांधीजी म्हणायची खेड्याकडे चला, आणि खऱ्या अर्थाने खेड्याकडे ही इंडस्ट्री उभी राहिल्यामुळं, हे एवढं मोठं शैक्षणिक संकुल उभं राहिल्यामुळं आज मुंबई, पुणा, काश्मीरचे विद्यार्थी या ठिकाणी शिकायला येत आहेत. गुजरातचे सुद्धा विद्यार्थी इथं शिकायला येतात. गुजरातचे लोक म्हणतात आदर्श मॉडेल, परंतु गुजरातचे विद्यार्थी सुद्धा या इंजिनिअरिंग कॉलेजला, केमिकल इंजिनिअरिंगला येतात. असा एक मोठा आमूलाग्र बदल या परिसरात झाला. असा देशाचे जवळजवळ 4 राष्ट्रपती मी इथं आलेले माझ्या कानाने त्यांचं भाषण ऐकले, त्यांचं बोलणं ऐकलं. यशवंतराव चव्हाण तर वारंवार इथे यायचे आणि ते म्हणायचे, ज्या ज्यावेळी मी प्रवरा नगरला येतो त्या त्यावेळी इथं मला नित्य नवं पाहायला मिळतं आणि हे नित्य नवं केवळ विखे परिवारामुळे येतो. हे जे नवीन इथं होतं तर हे प्रत्येक काम अगदी नव्याने इथं जे जे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 10 वर्षांनी घडलं ते यांनी 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी इथं क्रांती घडवून आणली आणि त्याचाच परिपाक आज पूर्ण देशभर आहे. कलाम म्हटले मी बऱ्याच ठिकाणी गेलो, परंतु असं एज्युकेशन मॉडेल ग्रामीण भागात आणि खेड्याचं शहरात रूपांतर हे मी प्रथम पाहिलं. मी जर देशात आणि जगात कुठेही गेलो ना तर मी लोकांना सांगेन की जा प्रवरानगरचं एज्युकेशन कॉम्प्लेक्स पहा, प्रवरानगरचं सहकारी याचं जाळं पहा, असं स्वतः अब्दुल कलाम राष्ट्रपती म्हणले. बाळासाहेब थोरात हे केवळ दहशत आहे ना विखेंची, आहे दहशत. कोणती दहशत आहे? त्यांच्या कामाची दहशत त्यांना आहे, तशी सामाजिक दहशत नाहीये.
पण विखे पाटलाचं जे डोंगरा एवढं काम आहे, अहो काम सांगायला गेलं तर दम लागून जाईल माझ्यासारख्या म्हातारे. तालुक्याची निर्मिती, पंचायत समितीचं कार्यालय, याचं तहसील कार्यालय, डेप्युटी कलेक्टरचं कार्यालय, कोर्टाची निर्मिती, अहो या सगळ्या गोष्टी जर त्यांनी एवढा मोठा कामाचा डोंगर केला, ते महसूल मंत्री होते, त्यांच्याच्यानं जे झालं नाही ते उभ्या महाराष्ट्रांनी पाहिलंय, ते राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. अनेक वर्ष माधवराव गायकवाड असतील, बाळासाहेब विखे पाटील असतील, यांनी संघर्ष केला कोणासाठी? खंडकरी शेतकऱ्यांसाठी. ज्यांच्या जमिनी या खाजगी कारखानदारांकडे गुंतलेल्या होत्या, त्या महामंडळाकडे काही गुंतलेल्या होत्या, त्या सोडवण्याची चळवळ ही पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील आणि माधवराव गायकवाड यांनी केलेली आहे. ती आम्ही डोळ्यांनी पाहिली. त्या संघर्षात आम्ही पण होतो, त्या मोर्चात, आंदोलनामध्ये. आणि ती गोष्ट त्यांना 7 वर्ष नाही करता आली महसूल मंत्री असून. 2.5 वर्षाचं हे जे गतिमान सरकार आलं, या गतिमान सरकारनी 2.5 वर्षात खंडकार्यांचा प्रश्न मार्गी लावला. नंबर 2 चे जे उतारे होते ते नंबर 1 चे करून दिले अनेक ठिकाणी. आणि विशेष म्हणजे या कुटुंबाचं एक वैशिष्ट्य असं आहे, सर्व धर्म, सर्व जाती, आणि मग कुठली आता सध्याला काही ठिकाणी काय चालू आहे, जाती जातीत भांडणं लावून विभाजन करायचे. परंतु हे कुटुंब मी तरी पाहिलंय माझ्या 75 वर्षाच्या आयुष्यात, कधी तर जातीवाद नाही, कधी तर धर्मवाद नाही, आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार हे कुटुंब आहे. आणि म्हणूनच या परिसराचा विकास झाला, हे नाकारता येणार नाही. जगातला कोणी विद्वान जरी आला इथं, हे सगळं पाहून नक्कीच थकीत होऊन जातो. आणि म्हणून दहशत दहशत हा जो शब्द ते वापरतात सारखा, तो दहशतीचा भाग म्हणजे यांच्या कामाची दहशत त्यांना आहे. विखे पाटलाच्या कामाची दहशत विरोधकांना आहे. तशी सामाजिक दहशत काही नाहीये. आमच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका अगदी पॅनल उभे राहतात. अहो आता तुम्ही आले नाही इथं, एवढ्यात मला हे बाय एका विरोधकांनी हँडबिल दिलं, काय हा अपक्ष उमेदवार आहे. मग जर माझ्यावर दहशत असती तर मी हँडबिल स्वीकारलं नसतं. लक्षात घ्या, दहशत कशाला म्हणतात की तो विरोधी उमेदवार आला आणि मग तो मला हँडबिल देतोय आणि मी ते घेतलं नाही, नको बाबा मला कोणतरी पाहिजे, आणि विखे पाटलाला जाऊन सांगा, याला दहशत म्हणतात. जर मी विरोधकाचं हँडबिल घेतोय आणि मी ते वाचतोय तर मग दहशत कुठे आहे? हे सगळं जे चाललंय लोकशाही प्रक्रियेप्रमाणे चाललंय. अगदी त्यांच्याकडे अहो आता जास्त काय सांगू, त्या जे म्हणतात नाही ते येऊन दहशत आहे, त्यांच्या कारखान्याचं नाव सुद्धा काय होतं, संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना. पद्मश्रींनी तो कारखाना उभारण्याकरता त्यावेळेला मदत केली. पद्मश्रींनी तो कारखाना उभारण्यासाठी आमचा जो प्रवाह बेल्ट आहे त्यातली गाव काही गाव तिकडे जोडली आणि म्हणून ते संकल्प पूर्ण झालेला आहे. तर ज्यांचा विकास विखे घराण्यानी केला ते विखे घराण्याची दहशत आहे, इथे येऊन सांगायची काही गरज आहे का? कमीत कमी आमच्या सारख्याला ते पटंग का, हे नाकारता येणार नाही. त्यांनी नाही म्हणून सांगावं, त्यांच्या कारखान्याचं नाव संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना होता का नाही, ही जी गोष्ट ही नाकारली त्यांना सुद्धा नाकारता नाही येणार. आणि इवन एवढं सांगतो, आज जो मालेगावचा पवारांचा कारखाना उभा राहिला त्या पवारांच्या कारखान्याची मशिनरी सुद्धा इथं रिन्युअल केलेली 500 टनी कारखाना जो होता तो बारामतीला गेला. तिथं सुद्धा पद्मश्रींनी त्या काळात मदत केली. जेवढे कारखाने महाराष्ट्रात उभे राहिले त्या सगळ्या कारखान्यांना मदत पद्मश्रींनीच केली. त्याचे प्रमोटर होते या कारखान्यांचे. आणि एवढंच नव्हे, तीच मशिनरी संगमनेरला आली यांच्या कारखान्यात. हे फेक नॅरेटिव्ह आहे. हे जे फेक नॅरेटिव्ह आहे, ज्यांनी या देशावरती इमर्जन्सी लादली ते संविधान घेऊन येतात आहे. आता आम्हाला हसू येतं म्हाताऱ्या माणसाला, अरे इथं काय संविधानाचं कुठं काय केलेलं आहे? सगळं जे चाललंय ते संविधानाप्रमाणेच मानलंय. या देशाचे पंतप्रधान गेल्या गेल्या संविधानाच्या पाया पडले, ते म्हणतात की संविधान संपायला निघाले. मला काही कळत नाही हे कुठला शोध काढलाय त्यांनी. त्याचं कारण एक आहे, काँग्रेसची जी नीती होती, आता आम्ही ती पाहिली.